या मग गरम गरम वडापाव खायला.
हो ना, व्हिडिओ काढायला.
लाईव्ह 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 चालू.
कोणाकोणाला आवडतो वडापाव ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
सोयाबीन काढणं चालू.
एक जण लाईव्ह मध्ये आलेला आहे, तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. नाव काय सांगा कमेंटमध्ये प्लीज.
अहो, लय दिवसानं मांडला ना हो, त्याच्यामुळे ते माहित नाही लोकांना, याच्यात वापस जातो, याच्यात वापस जातो रोज.
कमेंटमध्ये तुमचं नाव सांगा. एक जण लाईव्ह मध्ये आलेला आहे आणि नवीन असाल तर प्लीज मला subscribe करा.
मी म्हणलं उद्या उद्या येतात वापस. नाही नाही, आज नाही, उद्या येते. ते त्याच्यामुळे 2 दिवस वापस गेले. काय काय झोंबू देणार मग झोंबण्याशिवाय मिळणार नाही.
एकच मिनिट बोला का.
Welcome, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये. वडापावच्या गाड्यावर लाईव्ह चालू आहे. पाव कापायचा आणि हे असं वडापाव एक चटणी लावायची.
बनाना आणला आणि खायला खा ना.
खाल्ला ना नाही.
खाऊ का मी? येऊ का इथं इथं खावायला?
ते लाईव्ह तिकडं चालू आहे, त्याच्यामुळे चालू आहे.
ते लय दाबलं ना पाहिजे माहिती का? मी येऊन आलो तेव्हा एवढी कुत्री आहे मी पोरगी, लयच कुत्री.
जाऊ दे, काय होत नाही.
नाही, काय ध्यानच नाही ना, गावात गेलो पण काही नाही, लक्षात नाही राहिलं.
मग काय चाललंय?
दोन ते प्लेट आली.
वडापाव चालू आहे का नाही वडापाव? हम्म? हे बघा, वडापाव. काय वडापाव खायला?
म्हणजे मस्त चालू प्लेट बनवत होतो आणि तू पण पाणीपुरी खातो.
सुपर वडापाव आहे. मला जरा जर थोडा सॉस लागते, आवडते सॉस खायला. हां जानू, हाय.
कोण खायचं का मग?
मग वडापावच्या गाड्यावर लाईव्ह मध्ये आलेलो आहे. बोला ना काय तर नवीन विषय.
काय
हाय जानू.
काय काम नाही ते. काय काम नाही.
58.
अरे बापरे, 58 जणांनो हाय. तर या गरम गरम वडापाव खायला. वडापाव कोणा कोणाला आवडतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कुठून बोलता, तुमचा गावाचा पत्ता पण ॲड्रेस पण सर्व सांगा मला. तुमचं नाव काय आहे? एवढे जण लाईव्ह मध्ये आहेत, तुमचं नाव सांगा मला प्लीज. नाव नाही सांगितलं तुम्ही. पटापट तुमचे नाव सांगा.
चालू राहील.
सांगा रे तुझं नाव. <laughs> सांगा सांगा तुमचं नाव सांगा. आता 50 जण लाईव्ह मध्ये आहेत. फक्त एक जानू आहे, तिनेच हाय केलेलं आहे. तर जानू कोण आहे ते कळेल ना मला, प्लीज सांगा सांगा.
लाईव्ह
हाय
वडापाव.
युट्यूब आहे की
उत्तम.
दोन दिवस,
बर, हाय हाय हाय.
एक जगदंबा आणि एक वाघामा.
एक जणांनी लाईक पण केलेलं आहे. तर जे कोणी नवीन असेल तर प्लीज मला subscribe करा. घेऊन काढले मी एक म्हणता म्हणता.
ते इथे एक आलं ना.
बॉलिवूड म्युझिक वर हाय. एक नंबरला टॉप चॅटिंग.
मस्सू मस्सू का ते आपण तो काम. आम्ही मालेगावरून आहात, तुम्ही कुठून आहात ते पण सांगा. मस्सू म्हणते आम्ही मालेगावरून आहात.
Live live.
तुमचे नाव काय आहे? माझं नाव तू.
हे लाईव्ह आहे. युट्यूबवर
हाय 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 हाय. 30 जणांनी लाईक केलेलं आहे, तर लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद.
लाईव्ह मध्ये दिसतो काय
आणि जे कोणी नवीन असेल तर मला प्लीज subscribe करा. 3 जणांनी लाईव्ह लाईक केलेला आहे आणि 75 जण लाईव्ह मध्ये आहेत.
मौका भेटला.
तर बोला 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 बोला. एकच आहे का?
लहान पोर.